Why you chose this reproductive medicine आणि I V एफच? आता ते तुम्ही सांगितलंच, मॅम सुद्धा अ, त्याच फील्डमध्ये इन्वॉल्व सुद्धा आहेत, पण त्याच्यापेक्षा एक व्यतिरिक्त वेगळा जो पर्सनल तुमचा आहे की हेच चूज का करावं?
अ, मी माझी एक बहीण शी सफर्ड इन्फर्टिलिटी आणि पी सी ओ डी होतं तिला आणि पण मूल होत नाही म्हणून अ, ती किती मेंटल ट्रॉमातून गेली, स्ट्रेसमधून गेली, ते I have witnessed it.
हम्म.
सो गायनॅकॉलॉजीकडे ओढा थर्ड इयरला मला कळालं की ऑब्स्टेट्रिक गायनॅकॉलॉजी, तुम्ही जेव्हा एखादा सब्जेक्ट वाचत असता तेव्हा तुम्हाला आपोआप कळायला लागतं थर्ड इयरला की तुम्हाला हा सब्जेक्ट आवडतोय. Then you decide to make your career in that. आणि इन्फर्टिलिटी आवडायला लागलं when I saw the pain of my sister आणि मग then I decided to enter into the field and help those who are having similar pain. मग आता मी त्याच्यामध्ये अ, मला ते एक इन्स्पिरेशन होतं की मला बेस्ट टेक्नॉलॉजी जी काय अवेलेबल झालेली आहे प्रेग्नन्सीमधली, ती इन्फर्टिलिटीमध्ये ती अवेलेबल करून द्यायची अंडर वन रूफ आणि so that I can help every single lady who is failing to के.